नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण ऑइल फ्री नाश्ता करणार आहोत, ऑइल फ्री ब्रेकफास्टचा पदार्थ करणार आहोत. आज आपण करणार आहोत नीर डोसा आणि त्याच्यासोबत जोडीला चविष्ट अशी चटणी करणार आहोत. एकदम जाळीदार होतात हे डोसे, एकदम मौसूद होतात, अतिशय सुंदर होतात. जरूर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून जाऊन सबस्क्राईब करा. तर हा नीर डोसा आणि ही मस्त हिरवीगार चविष्ट चटणी कशी करायची सुरुवात करूयात. तर इथे साधारण अर्धी वाटी तांदूळ मी 4 ते 5 तास पाण्यामध्ये भिजत घातलेले होते. जर बोटाने मोडायला गेलो तर हा तांदूळ इझिली तुटतोय, म्हणजेच तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. आता काय करायचं, ह्यातलं पाणी संपूर्ण काढून टाकायचं आणि हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचा. आता एक ज्या वाटीने तुम्ही तांदूळ मोजून घेतलाय त्याच वाटीने ह्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला 1 वाटी पाणी घालायचे. तर टोटल आपल्याला 1.5 वाटी पाणी लागणार आहे. आता इथे अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे. हे बघा अशा पद्धतीने. जर अर्धी वाटी तांदूळ असतील तर 1.5 वाटी आपल्याला पाणी लागणार आहे. सुरुवातीला 1 वाटी पाणी घातलं आणि व्यवस्थित हे मिक्सरला फिरवून घेतलं. बघू शकाल इथे तुम्ही छान असं फाईन मी दळून घेतलंय. अजिबातही खोबऱ्याचे किंवा तांदळाचे कण असायला नकोत. तर छान असं फाईन दळून घेतलं, एका बोलमध्ये काढून घ्यायचं. आता 1 वाटी पाणी घातलं होतं, अजून अर्धी वाटी यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्याला जे चिकटलेलं आहे ते आपण ह्या पाण्यामध्येच काढून घेऊयात. मस्त. तर अर्धी वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी इथे मी घातलेलं आहे. ठीक आहे, एकदम परफेक्ट अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी तुमची झाली पाहिजे, एकदम रनी कन्सिस्टन्सी असायला हवी. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. तर हे आपलं डोशाचं बॅटर बनवून तयार झालं. आता हे साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत चटणी तयार करून घेऊयात. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण मूठ भरून कोथिंबीर घालायची. त्यानंतर आपल्याला 1 वाटी भरून पुदिन्याची पानं घालायची. मस्त. आता कोथिंबीर आणि पुदिना ह्यामध्ये घालून झाला की 2 हिरव्या मिरच्या यामध्ये मी घालतीये. तिखटाप्रमाणे हिरव्या मिरच्या कमी जास्ती करू शकता. अर्धा इंच आलं घालायचं. त्यानंतर पाव वाटी इथे ओल्या नारळाचे काप आहेत ते घालूयात. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. अगदी पाव ते अर्धा चमचा यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये जिरे घालायचे. पाव चमचा यामध्येच आपल्याला हिंग घालायचा आहे. त्यानंतर आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस मी यामध्ये पिळून घेतेय, यामुळे चटणीला छान हिरवा रंग येतो. त्यानंतर थोडंसं अगदी पाणी घालायचं आणि छान सरसरीत ह्याची चटणी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. तर बघू शकाल इथे फाईन अशी व्यवस्थित ही चटणी मी तयार करून घेतली आहे आणि बघू शकाल किती छान हिरवागार रंग ह्याचा आलेला आहे. मस्त ही आपली चटकदार इथे चटणी बनवून तयार झाली. एका बोलमध्ये ही चटणी काढून घेऊयात.
तर बघू शकाल रंग टेक्स्चर काय सुरेख आलेला आहे. आता नीर डोसा कसा करायचा ते बघूयात. गॅसवरती एक नॉनस्टिक पॅन गरम होण्यासाठी ठेवला. आता हे जे बॅटर तयार करून घेतलंय ते बुडापासून व्यवस्थित एकदा हलवून घ्यायचं आणि सुरुवातीला कडेनी सोडायचं. हे बघा अशा पद्धतीने. आणि सुरुवातीला पॅन आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि नंतरच यामध्ये डोसे सोडायला घ्यायचेत, तरच डोशांना जाळी अतिशय सुंदर पडते. तर बघू शकाल सुरुवातीला कडेनी सोडलं, त्यानंतर मध्यभागी सोडायचं. आता झाकण ठेवायचं आणि मीडियम आचेवरती साधारण 2 ते 3 मिनटं आपल्याला वाफवून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. ठीक आहे, आता 2 ते 3 मिनटं झाले, झाकण काढायचं मस्त. तर बघू शकाल जाळी किती सुंदर पडली आहे डोश्याला आपल्या. आता कडा सोडवून घ्यायच्या आणि नीर डोसा अशा पद्धतीने फोल्ड करून ना हा सर्व केला जातो. हे बघा अशा पद्धतीने. आता एका जाळीवरती काढून घेऊयात. आता अशाच पद्धतीने सर्व नीर डोसे आपल्याला तयार करायचे आहेत. बॅटर सुरुवातीला बुडापासून हलवून घ्यायचं, कडेने सोडायचं, नंतर मध्यभागी सोडायचं. हे बघा अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आणि 2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं. आता हे बघा अशा पद्धतीने हा नीर डोसा फोल्ड करून घ्यायचा. इझिली फोल्ड होतो, काहीही त्रास होत नाही. हा नीर डोसा अशा पद्धतीने सर्व केला जातो. आता हा नीर डोसा आपले तयार करून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये हे नीर डोसे आपण सर्व करून घेऊयात. तर बघू शकाल एकूण एक डोशाला छान अशी मस्त जाळी पडलेली आहे. त्याच्यामुळे पॅन किंवा तवा कडकडीत गरम करून घ्या आणि मगच डोसे करायला घ्या, तरच जाळी सुरेख पडते. छान अशा हिरव्यागार चटणीसोबत सर्व करून घेतलेले आहेत. जरूर अशा पद्धतीने हे नीर डोसे आणि ही चटकदार चटणी करून बघा, किती मौसूद झालेत बघू शकाल इथे तुम्ही. मस्त करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.